नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन परिपत्रके असतील, शासन निर्णय असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. चला तर मित्रांनो, आजचं शासन परिपत्रक पाहूयात. पहा, आजचं शासन परिपत्रक आहे महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांचं हे पत्र आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं हे पत्र. प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, शिक्षण प्रमुख प्रशासनाधिकारी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद सर्व. विषय: उन्हाळ्यामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळ सत्रात करण्याबाबत. बघा, या ठिकाणी संदर्भ दिलेले आहेत, वेगवेगळे तीन प्रकारचे संदर्भ आहेत. वरील विषयास अनुसरून संदर्भ विचारात घेता संदर्भ क्रमांक तीन अन्वये उष्णतेच्या लाटामुळे आरोग्याविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेता जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी करावयाच्या उपाययोजनाबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रासोबत असलेल्या मार्गदर्शक सूचनामधील अनुक्रमांक चारनुसार निर्देश दिलेले आहेत. पहा, राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्याच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्याबाबत निवेदन प्राप्त झालेले आहे. तसेच काही जिल्ह्यांनी सकाळ सत्रात शाळा भरवण्याबाबत आदेश निर्गमित केले आहेत. तथापि या सर्व जिल्ह्यामध्ये शाळेचे वेळापत्रक वेगळे असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक तथा शाळेची वेळ यामध्ये एकवाक्यता असणे आवश्यक आहे. सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळेची वेळ ही सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळांसाठीही सकाळी सात ते सव्वा अकरा व माध्यमिक शाळांसाठी हीच वेळ सात ते अकरा पंचेचाळीस अशी करण्यात यावी. सोबत वेळापत्रक जोडलेले आहे. स्थानिक परि परिस्थितीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने या कालावधीमध्ये बदल करता येईल. संदर्भ क्रमांक तीनमधील उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी खालील नमूद सूचना विद्यार्थ्यांना देण्यासाठी आपल्या स्तरावरून शाळांना कळून येते. पहा, काय सूचना आहेत उष्णतेचा प्रभाव कमी करण्यासाठी. बघा, मुद्दा क्रमांक उन्हाळ्यात विद्यार्थ्यांनी मैदानी किंवा शारीरिक हालचाली टाळाव्यात. मैदानात बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत, अर्थात उन्हात खेळायला जाऊ नये. मुद्दा क्रमांक दोन, सर्व विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी निश्चित शिक्षित करावे. बघा, मुद्दा क्रमांक तीन, वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करावी. बघा, मुद्दा चार, विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. मुद्दा क्रमांक पाच, टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाणे. मुद्दा क्रमांक सहा, पातळ सैल सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावेत. मुद्दा क्रमांक सात आहे, डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल व इतर पारंपरिक साधनाचा वापर करणे. मुद्दा क्रमांक आठ, उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे. आणि मुद्दा क्रमांक नऊ, उन्हात बाहेर पडणे टाळणे. या सर्व सूचना शाळेच्या वेळेबरोबर उन्हाचा प्रभाव कमी करण्यासाठी माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे तसेच शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शाळेची वेळ बदल करण्याबाबत आदेशित केलेले आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना उन्हाची तीव्रता कमी करण्यासाठी आणि उन्हापासून बचाव करण्यासाठी या ठिकाणी आवश्यक त्या अत्यावश्यक सूचना देखील या ठिकाणी शिक्षण संचालक यांनी दिलेले आहे. तर मित्रांनो, शाळेच्या वेळेमध्ये आता सर्व व्यवस्थापन असेल, सर्व माध्यमाच्या शाळेच्या वेळ वेळामध्ये बदल झालेले आहे. शाळेची वेळ प्राथमिकसाठी सात ते सव्वा अकरा असणार आहे आणि माध्यमिकसाठी हीच वेळ सात ते पावणे बारा असणार आहे. असेच शासकीय परिपत्रके, शासन निर्णय याविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.